आता एकदम झटपट बनवा झणझणीत पिठलं. भाजी बनवायचा कंटाळा आला असेल, झटपट बनवा पिठलं. हिरव्या मिरचीचा ठेचा घालून जर तुम्ही पिठलं बनवला तर कोणतीही भाजी यापुढे फेल. तर मग सुरुवात करूयात पिठलं बनवण्यासाठी. त्यासाठी मी येथे 2 चमच तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालत आहे. मोहरी एकदम तडतडून झाल्यानंतर मी यामध्ये जिरा घालत आहे. जिरे पण तळून झाल्यानंतर यामध्ये मी अद्रक लसणाचा पेस्ट घालत आहे. आता याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे छानपैकी गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये मी कांदे घालणार आहे. मी येथे लांब अशी कांदे कट करून घेतलेले आहे. खूपच छान असा हा झणझणीत पिठला बनतो. आता याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी येथे कढीपत्ता घालत आहे. याला देखील फ्राय करून घेऊयात. बघू शकता गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता याच ठिकाणी मी येथे हिरव्या मिरचीचा ठेचा घालत आहे. याला देखील यामध्ये फ्राय करून घेऊयात. खूपच छान असं हे पिठलं बनतो. गावाकडल्यांची तर आवडती रेसिपी आहे. तुम्ही देखील बनवला तर तुमची देखील आवडती रेसिपी होईल. आणखीन तुम्ही माझ्या चॅनलला लाईक केला नसेल तर लाईक करा व माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी येथे शेंगदाणे देखील घातलेले आहे. आता याला देखील फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे छानपैकी फ्राय करून झाल्यानंतर मी येथे पाणी घालत आहे. बघू शकता तुम्ही येथे पाणी घातल्यानंतर त्याचबरोबर मी येथे हळद घालत आहे. अर्धा चमच इतकं हळद घातलेलं आहे. याला देखील मिक्स करून घेऊयात. आता याला छानपैकी उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये बेसनचं पीठ घालायचं आहे. त्यासाठी मी येथे अर्धी वाटी इतकं बेसनचं पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून याचं पेस्ट असं बनवून घेत आहे. तुम्ही डायरेक्ट देखील घालू शकता, पण तसे घातल्याने गोळे होऊ शकतात. या पद्धतीने केला तर खूपच छान असा सॉफ्ट आपला हा पिठलं बनवून रेडी होतो. त्याचबरोबर मी येथे त्याला मिक्स करून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही येथे. आता हे पेस्ट जे आहे पॅनमध्ये घालत आहे. असे केल्याने थोडेसेही गोळे होणार नाहीत. आपण जर डायरेक्ट पीठ घातला तर खूप सारे गोळे होतात आणि पिठलं छान बनणार नाही. त्यासाठी ही टिप्स वापरून पहा. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला मिक्स करून झाल्यानंतर 5 मिनिटांसाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एकदम झटपट असा हा पिठलं बनवून रेडी होतो. बघू शकता या प्रकारे मी याला शिजवून घेत आहे. जर तुम्हाला घट्ट असं पिठलं पाहिजे असेल तर थोडंसं पाणी कमी वापरू शकता. आता हे मिक्स करून झालेलं आहे. एकदम झणझणीत पिठलं दिसत आहे. मी याला इथे 2 मिनिटांसाठी झाकून ठेवत आहे. झाकून ठेवल्यामुळे लवकर वाफलून रेडी होतो आपला हा पिठलं. बघू शकता खूपच मस्त दिसत आहे. यावरती मी थोडीशी कोथिंबीर घालत आहे. याला देखील मिक्स करून घेऊयात. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत भेटल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.